नमस्कार, आपली रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवूया काळा पावटा तसाच श्रावणी पावटा. याला आमच्या भागामध्ये मेगळंसुद्धा म्हणते. त्याला सर्वप्रथम आपण पाणी गरम झालेलं आहे तर त्याच्यामध्ये शिजायला टाकूया. मी हा काळा पावटा स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे. आपण याला 15 ते 20 मिनिटासाठी शिजायला ठेवून देऊया. 15 ते 20 मिनिटं शिजून झाल्यानंतर आपण पुढची रेसिपी करूया. तुम्ही बघू शकता आपण पावटा शिजला की नाही ते बघून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला पावटा शिजून तयार झालेला आहे. आता हे सर्वप्रथम आपण काढून घेऊया. नमस्कार, आपल्याकडे गरम झालेले आहे. काळा पावटा मी शिजवलेला काढून घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आपण फोडणीसाठी तेलाचा वापर करूया. तेल गरम झालेलं आहे तर त्याच्यात मी कांदा टाकते परतून घेण्यासाठी. कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपण भाजून घेऊया तेलामध्ये. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक. आपला कांदा मऊ झालेला आहे तर त्याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. टोमॅटो पण आपण मऊ होईपर्यंत आपण चांगला परतून घ्यायचा. तसंच त्याच्यामध्ये मी लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर आणि 1 चमचा मीठ टाकून मसाला घेते. हे सगळं मिश्रण आपण एकत्र करूया. मला काळा पावटा शिजवण्यासाठी मिनिमम 20 ते 25 मिनिटं लागली. याला आपण 2 मिनिटासाठी झाकून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो वगैरे सगळा मऊ झालेला आहे, मसाला सगळा एकजीव झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेला काळा पावटा तसंच मेगळा आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. वरून कोथिंबीर आपण टाकूया आणि हे सगळं मिश्रण आपण एकजीव करूया. सगळं मिश्रण आपल्या काळ्या पावट्याला लागलं पाहिजे. तुम्ही बघू शकता छान असा आपला काळा पावटा तयार झालेला आहे. आपला काळा पावटा खाण्यासाठी तयार आहे.